जय भीम मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं आयुष्य फक्त संविधानापुरतं मर्यादित नाही? त्यांच्या लेखणीने समाजाच्या परिवर्तनाचा प्रवास घडवला. बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात अनेक महत्त्वाच्या पुस्तकांची निर्मिती केली, जी आजही जगभरातील अभ्यासक आणि विचारवंतांसाठी मार्गदर्शक ठरतात. पण तुम्हाला माहिती आहे का, या पुस्तकांच्या पाठीमागची प्रेरणा आणि संघर्ष काय होता? आज आपण बाबासाहेबांच्या काही पुस्तकांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला त्यांचे विचार अधिक गहनतेने समजतील. मूकनायक, जे 1920 साली प्रकाशित झाले, हे दलितांसाठी एक मुखपत्र बनले, जिथे त्यांना बोलण्याचा हक्कही मिळत नव्हता. त्यानंतर बाबासाहेबांनी जातीव्यवस्थावर आधारित आपले प्रसिद्ध लेखन केले. बाबासाहेबांनी अनेक पुस्तकं लिहिली, त्यात समाज सुधारण्याची ताकद होती. चला त्यांची यादी बघूयात. अनिहिलेशन ऑफ कास्ट, यामध्ये बाबासाहेबांनी जातीव्यवस्थेवर तीव्र टीका केली आणि सांगितले की समाजातील विषमता दूर करण्यासाठी सामाजिक क्रांती आवश्यक आहे. दुसरं पुस्तक the Buddha and his Dhamma, हे पुस्तक त्यांच्या बौद्ध धम्माचा स्वीकार करण्यामागील विचारांचा खुलासा करते. हे पुस्तक अनेकांनी त्यांचं जीवन बदलणारी कृती म्हणून समजलं जातं. तिसरं पुस्तक शूद्र कोण होते, यामध्ये बाबासाहेबांनी वर्णव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि शूद्रांचा खरा इतिहास समजावून सांगितला. पुढील पुस्तक आहे प्रॉब्लेम ऑफ रुपी, रुपयाचा प्रश्न, आर्थिक विषयांवर त्यांचा गहन अभ्यास दाखवतो. ही यादी इथे संपत नाही. प्रत्येक पुस्तक वेगळं आहे आणि त्यामागे असलेली कहाणी तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, बाबासाहेबांना या पुस्तकांच्या लेखनादरम्यान खूप प्रतिकूल परिस्थितींचा सामना करावा लागला. त्यांना समाजाकडून पाठिंबा मिळाला नाही, त्यांच्या विचारांचा विरोध झाला, पण त्यांनी कधीच हार मानली नाही. हे पुस्तक फक्त शब्दांची मांडणी नाहीत, तर त्यात एक संपूर्ण इतिहास दडला आहे. बाबासाहेबांचं लेखन केवळ संविधानाच्या निर्मितीपर्यंतच मर्यादित नाही. त्यांचे विचार आजही जसे ताजे आणि प्रेरणादायी आहेत. त्यांच्या लिखाणातून त्यांनी समाजाला नव्या दिशेने विचार करायला शिकवलं. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढील भागात आम्ही बाबासाहेबांच्या आणखी काही अद्भुत कार्याचा उलगडा करणार आहोत, ज्यांनी इतिहास घडवला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.